श्री ग्रंथ गजानन विजय अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रतापज्योती, जय जयाजी हे गणपती, गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान, साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती, अग्निपुढे दयागना. म्हणून आदरे वंदना करी तसे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूंच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य उत्पत्ती, परी तुवाच केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदी माया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती, ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजाण, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढेगिरी, मुकासभे माझारी, देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणान आणि भला, साहाय्य दासगणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा, पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंदा रमेशा, पाहि माम दीनबंधो. तू सर्व साक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन, तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण, तूच की रे मायबापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा, या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली, यमुना तिरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण, नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य, तू त्याते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा, तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया, सहाय्य करी पंढरी राया, माझ्या चित्ती वसोनिया, ग्रंथकळसा नेई हा. हे भव भवांतक भवानी वरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरदपाणी ठेवा श्री. तुझे सहाय्य असल्यावरी, काळाचाही नाही दर, लोखंडासी भांगार, परिस करून ठेवितसे. तुझी कृपा हाच परिस, लोखंड मी गणुदास, सहाय्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरांसाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वदवावया. माझ्या कुळीची कुळदेवता, कोल्हापूर निवासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेवितो माथा, मंगलभाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरदपाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाववेगी मजसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीवर, वसिष्ठ गौतम पराशर, ज्ञाननभी जो दिनकर, त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता, नमन माझे सर्वथा. दासगणूच्या धरून हाता, ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहुकर, हे भवाब्धीचे तारुथोर, श्रीरामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणूसी अभय आता, तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दासगणू मी तुमचे तान्हे, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते, तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते, मायलेका परी हो. लेखणी काढी अक्षर, परी तो तिच्यात नाही जोर. ती निमित्त कारण साचार, लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखणी येथ, तुम्ही धारण करा ती अवघे संत. ग्रंथ रचवा रसभरित, हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण. करोनिया एकाग्र मन, निजकल्याण भावया. संत हेच भूमीवर, चालते बोलते परमेश्वर. वैराग्याचे सागर, दाते मोक्ष पदाचे. संत हेच सन्नतीची, मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची, पेठ आहे विबुध हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश. आजवरी ना कवणास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे, संत हेची रोकडे. अमोघ ज्ञानाचे ते गाडे, भरले असती प्रत्यक्ष. संत चरणी त्यांचा हेत, त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त, गजानन चरित्र एकावया. भरतखंडा माझारी, संत झाले बहुतापरी. हीन पर्वणी आली खरी, अवांतर देशा कारणे. जम्बूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून. कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण, या भूमीस संत चरण अनादिकालापासून लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधुकुमर, उद्धव सुदामा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमर, अजातशत्रू धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु, जे प्रदनतांचे कल्पतरू, जे अध्यात्मविद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्व वल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज, ज्याने धर्माची राखली लाज निजसामर्थ्य दावनिया. नरसी मेहता तुलसीदास, कबीर कमाल सुरदास, गौरंग प्रभूच्या लीलेच वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीच पार नाही, जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विषाते. गोरख मच्छेंद्र जालंधर जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसती हरिभक्ती करून साधिला श्रीपती, ते नामा नरहरी सन्मती जनी कान्हो संत सखू. चोखा सावथा कुर्मदास दमाजी पंत पुण्यपुरुष, ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी. म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्ले आता देत, नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गायले, ग्रंथ असती तीन केले, ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रयग्रंथातून विबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो एका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे एका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीची आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. शेगावे नामे वराडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेदिते झाले त्या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वानितो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता निर नाचाल नाचाल वाटे निसंशय.
शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयेसी म्हणून लाधले तयांसी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संतचरण संत श्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागून महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाणा कोणचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण तेज त्यांचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी शके अठराशे भीतरी माघवाद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान त्या सज्जन गडाहून यादेशी आले हे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा परी काही तरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातने गांजले त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महीवर. पुन्हा समर्थ सिद्धयोगी कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यांत कनिफा गजकर्णात चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रकटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी. गजाननासी अंगेसारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योगांचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनता ते तारावया. त्यावेळची तुम्हा कथा सांगतो मी एका आता. एक भाविक गृहस्थ होता नामजाचे देवीदास.
हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार, घराचिया समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्धयोगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे, पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयांची स्वकृत, कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत, प्राचीच्या बालरविवत. वर्णन किती करावे, मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला आपपर, आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थांची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी, शोधन पत्रावळींचे करी, केवळ निजलीलेने शीत पडल्या दृष्टीप्रत, ते मुखी उचलोनी घालीत. हे करण्याचा हाच हेत, अन्न परब्रह्म कळवावया. का की गरजोन सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्म निगुती, अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषदांठाई असे. त्याची पटवावया खूण, शीते वेचती दयाघन, त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळना नसे. बंकटलाल आगरवाला होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नावजणी, दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांप्रत बोलू लागले, ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसत असे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता, देवीदासही याते देता, काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लावी ना सुज्ञ परत देख, परी न चाले तर्क कृतीवरुनी याच्या ह्या. बंकटलाल म्हणे पंतासी, ऐसे उभे रस्त्यासी, आपण राहू यत्कृतीसी, अजमावया कारणे. खरे साधू पिशापरी, जगी वागदी वरवरी, ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेडा, परी वाटे ज्ञानगाडा, या विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष.
ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पथे हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले. या दोघांवाचून भले याचा विचार करा हो. हिरे गारा एक्या ठाई मिसळल्या असती जगा ठाई. पारखी तो निवडून घेई गार टाकुनी हिऱ्यांते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल आगरवाला. गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पत्रावळीच्या शोधना काहो करिता कळेना. क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परी न उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला. मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष पावनिया. देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे गेले पक्वान्नांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामींपुढे. ठेविलेल्या पत्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी. चवी नकशाची अंतरी अणुमात्र त्या उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतोय गुळवण्याला मिटक्या मारित बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघी पक्वान्ने एक केली आवड निवड नाही उरली. जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतांशी करे भाषण. ह्या वेडा म्हणलो आपण ती निसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञानजेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव दृष्टी पाहिला योगीराव. निरिच्छा हा जहागीरगाव दिला हरीने जयाला. सूर्य माध्यान्ही आला भागभूमीचा तप्त झाला. पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐसा भर उन्हात हा बैसला आनंदात. हा ब्रह्मची होय साक्षात भय ना कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पंता या लागुनी, आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असल्या हा चाकर, पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले, समर्थांनी हास्य केले. उभयतांसी पाहून वदले, ते एका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी, तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगदांतरी, ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ, नाही उरला यत्किंचित. परी जगव्यवहार सत्य, आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी, म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरांनी, अवश्य पाहिजे जाणिला. म्हणून तुमच्या चातुर्यासी, गरज असल्या तुम्हा साची, तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता, दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता, आपले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर, घरात गेले साचार. तो इकडे प्रकार, काय घडला तो एका. कृपाची या शेजारी, हाळ होता निर्धारी. जेथे जनावरे सारी, पीत होती पाण्याला. तेथे जाऊन पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी, समर्थ ना लावा वदनी. ते जनावरां लागुनी, योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर, गोड निर्मळ थंडगार. वासित केले साचार, वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता, महाराज बदले तत्वता. व्यावहारिक अवघ्या कथा, यान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर, ब्रह्मे व्याप्त साचार. तेथे गढूळ निर्मळ वासित निर, हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे. सुवास कुवास दोन्ही हे, रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा, त्यापासून ना निराळा. ईश्वराची अगाध लीला, ती न कळे या नरजन्मी. ते दिले टाकून, व्यवहारी गोविले मन. यांचेच करा सदा मनन, कशापासून जग हे. ऐसी एकता समर्थवाणी, दोघे गेले गहिवरोनी. अनन्य भावे समर्थ चरणी, लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणोन हेतू, महाराज निघाले पळत पळत. वायूच्या त्या गतिप्रत, अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पाही, निवेदन होईल द्वितीयाध्यायी. अवधान द्यावे लवलाही, त्या श्रवण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ, आल्हादावो भाविकांप्रत.
हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दासगणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. श्री गजानन विजय ग्रंथस्य प्रथमोऽध्यायः समाप्त.